स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा एकदा चॅनेल चेकिंग करणार आहे. सुरुवातीचा चॅनेल आहे वर्षा चोपडे. या ताईंचा मला बऱ्याच वेळेला कमेंट होती, ठीक आहे, त्यांच्या चॅनेलबद्दल आज तुम्हाला. या ताईंनी 3 महिन्यापूर्वी चॅनेल खोललेलं आहे. चॅनेलचं नाव व्यवस्थित आहे, डिस्क्रिप्शन बॉक्ससुद्धा आहे, ठीक आहे, व्यवस्थित आहे आणि जास्त चाललेले पण यांचे व्हिडिओ आहेत. ताई, मला एक सांगायचं आहे की 1 आणि 2 मिनिटाचे व्हिडिओ नका टाकू, कमीत कमी 5 ते 7 मिनिटाचा तरी व्हिडिओ टाका. आणि डेली व्हिडिओ तर तुम्ही टाकतायच, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. एखाद्या वेळेला 3-4 दिवसाचा गॅप असला तरी चालेल. काही व्हिडिओंना ताई तुमच्या चांगल्या व्ह्यूज आहेत, म्हणजे व्ह्यूज यायला लागलेत ताई, असं काही नाही आहे. फक्त तुम्हाला ज्या विषयावर म्हणजे जे व्हिडिओ टाकले त्याच्यावर चांगल्या व्ह्यूज येत आहेत ना, त्या संदर्भातच व्हिडिओ बनवा आणि होईल सक्सेस, नाही काही प्रॉब्लेम. फक्त ताई मी तुमचा प्रत्येक व्हिडिओ चेक केला नाही, त्यामुळे प्लीज सॉन्ग अजिबात वापरू नका आणि दुसऱ्याचा कंटेंट वापरू नका. ही माझी पहिल्या सगळे जे चॅनल चेक करते ना त्यांना एकच सांगणे, प्लीज मी प्रत्येक व्हिडिओ ओपन नाही करू बघू शकत, त्यामुळे प्लीज कोणी सॉन्ग फक्त वापरू नका. यानंतर पुढचा चॅनेल आहे स्वामी माऊली. ठीक आहे ताई, डिस्क्रिप्शन बॉक्स, चॅनेलचं नाव हे सगळं छान आहे. तुम्ही 3 वर्षापूर्वी चॅनेल खोललेला आहे, पण ताई तुम्ही कंटिन्यू यूट्यूबवर नव्हता. पण जे तुम्ही सॉन्ग टाकलेले आहेत ना, म्हणजे व्हिडिओ टाकलेले आहेत 1 मिनिट 22 मिनिटाचा, 2 मिनिटाचा, त्यामध्ये तुम्ही सॉन्ग यूज केले का ते बघा. जर सॉन्ग असेल तर तुमच्या चॅनेलला कॉपीराईट म्युझिक येणार, कॉपीराईट क्लेम येणार, तो काढून टाका. कारण एका जरी व्हिडिओला कॉपीराईट असेल किंवा दुसऱ्याचा कंटेंट वापरलेला असेल तर तो रियूज कंटेंटमध्ये जातो. आणि ताई तुम्ही कंटिन्यू म्हणजे व्हिडिओवर टाकलेले नाहीत यूट्यूबवर. एक 6 महिन्यापूर्वी टाकलाय, नंतर 8व्या महिन्यात 2च टाकलेत, 9व्या महिन्यात 2च, 11व्या महिन्यात 3च. ताई प्लीज असं करून चालत नाही. यूट्यूबवर यायचं आहे ना तर व्यवस्थितच सगळं करायला लागतं आणि तुम्हाला सबस्क्रायबर पण चांगले होते, तुम्हाला म्हणजे होते, काही प्रॉब्लेम नाही. ताई जर तुम्हाला पुढं कंटिन्यू करायचं असेल तर तुम्हाला व्यवस्थित आधी तुमचे पहिले व्हिडिओ सगळे चेक करा. मी बऱ्याच गोष्टी सांगितल्यात प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही काय चेक करायचं ते सगळं व्यवस्थित आहे का बघा आणि पुढे कंटिन्यू करा. अन्यथा ताई दुसरा चॅनेल काढला तर चांगलीच गोष्ट आहे. यानंतर पुढचा चॅनेल येतो #स्नेहल. आता तुम्ही तुमच्या चॅनेलमध्ये एवढी सगळी इंग्लिशमध्ये माहिती दिली, ठीक आहे, पण मराठीत दिली असती तर खूप छान वाटलं असतं, कारण वाचणारे पटकन मराठीत वाचू शकले असते ना.
ठीक आहे, तुम्ही एका वर्षापूर्वी चॅनेल चालू केलेला आहे आणि ताई तुम्ही चॅनेल चालू केलेलं आहे नेमकं म्हणजे तुम्हाला जास्त रिस्पॉन्स रेसिपीमध्ये आहे, कारण रेसिपीचे चॅनेल तुमचे जास्त चाललेले आहेत. आणि आत्ता ताई तुमचा पहिला खूप गॅप होता व्हिडिओमध्ये, खूप म्हणजे खूप गॅप होता. असं करून नाही ताई चालत, प्लीज कंटिन्यू व्हिडिओ टाका, कारण एवढे छान व्ह्यूज आहेत आणि एवढं छान तुमचं व्हिडिओ एडिटिंग आहे, थंबनेलसुद्धा छान आहे, तुमचा कंटेंटसुद्धा छान आहे, पण व्हिडिओत बराच गॅप आहे. असं करून नाही ताई चालत, कंटिन्यू व्हिडिओ टाका आणि कमीत कमी 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ असू द्या. थोडंसं यूट्यूबमध्ये सिरियस व्हा, होऊ शकतो सक्सेस, फक्त व्यवस्थित करा. यानंतर पुढचा चॅनेल आहे माझी माऊली. छान आहे, नाव छान ठेवलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लीज तुमच्या चॅनेलबद्दल माहिती द्या. आणि एक सांगू का, हा चॅनेल चालणार नाही पुढे, का तर तुम्ही डायरेक्ट सॉन्ग वापरलंय, हेच तर अलाउड नाही ना यूट्यूबमध्ये, आणि तुम्ही डायरेक्ट व्हिडिओना सॉन्ग वापरलं नाही, सॉरी, नाही तुमचा चॅनेल पुढे जाऊ शकत. पुढची कमेंट आहे धनश्री राठोड. छान कमेंट केली ताई, त्याबद्दल तुमची मनापासून आभारी आहे. तुम्ही एवढं समजून घेतलं. त्यांनी काय लिहिलंय, thank you ताई, तुमच्यामुळे खूप जास्त मोटिवेट होत असते आणि खरंच आज तुमच्यामुळे माझे फक्त 4 दिवसामध्ये 200 सबस्क्रायबर वाढले आहेत. खूप छान टिप्स देत आहे, thank you ताई. एक सांगू का, मी फक्त ना व्हिडिओमधून टिप्स देत असते आणि तुमचे सबस्क्रायबर वाढले याला तुम्ही कारणीभूत आहात, कारण तुम्ही मेहनत तशी केली. मी काय प्रत्येक व्हिडिओमधून टिप्स देत असते, पण त्या तुम्ही टिप्सनुसार चॅनलमध्ये चेंजेस पण करायला पाहिजे. ताई खरंच तुम्ही चेंजेस केले, तुम्हाला त्या टिप्स आवडल्या, त्यानुसार तुम्ही चॅनलमध्ये सुधारणा केली, म्हणून तर ते तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळालं आहे. मी काही सुद्धा, कारण मी सगळ्यांनाच सांगत असते, पण खरंच तुम्ही म्हणजे पुढे जाल, कारण तुम्हाला म्हणजे एवढी पॉझिटिव्हिटी आली आहे आणि असे सबस्क्रायबर वाढलेत, ह्यात खरंच आनंदाची गोष्ट आहे ही. नंतरचा पुढचा चॅनल आहे जस्ट जयू, जयश्री काले या ताईंचा चॅनल आहे. ताई तुम्ही जो पहिला आता व्हिडिओ टाकलाय त्याला सॉन्ग नाही ना वापरलं, कारण सॉन्ग अलाउड नाही आहे. आणि ठीक आहे, आत्ताशी तुम्ही 3 ते 4च व्हिडिओ टाकलेत ताई, आलाय ना यूट्यूबमध्ये, म्हणजे 1-2 व्हिडिओचं थंबनेल हे छान आहे. फक्त ना कमीत कमी 5 ते 7 मिनिटाचा व्हिडिओ टाका, कारण आपल्याला 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. आणि परत असं व्हायला नको की तुम्ही एवढी मेहनत करताय पण काही गोष्टी तुम्हाला माहीत नसल्यामुळे पुढे जाऊन तुम्ही डिमोटिवेट व्हायला नको. त्यामुळे प्लीज ताई रेग्युलर व्हिडिओ टाका, एक दिवस आड करून तरी टाका आणि व्यवस्थित कमीत कमी 7 ते 8 म्हणजे 5 ते 7 मिनिटाचा तरी व्हिडिओ बनवा. त्यानंतर प्रमोद म्हणून आहेत, तुमचे व्हिडिओ आम्ही पाहतो, खूप छान आहेत, सबस्क्राईब केलं आहे, खरंच तुमचे आभारी आहे.
यानंतर शोभाज कुकिंग म्हणून चॅनेल आहे या ताईंचा, छान आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स हे ते छान आहे आणि या ताईंना व्ह्यूज पण चांगले आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे ताई. तुम्ही गेल्या वर्षी चॅनेल चालू केलेलं आहे, पण तुमच्या रेसिपी थंबनेल खूप छान आहे, काही ताई प्रॉब्लेम काही येणार नाही. आणि एक सांगू का ताई तुम्हाला शोभाज कुकिंग, की तुम्हाला ना किचनबद्दल आणि तुमचं तुम्ही घर कसं डेकोरेट करता याबद्दल जास्त म्हणजे तुम्हाला मागणी आहे, त्यामुळे त्या संदर्भात जास्त व्हिडिओ बनवा, नक्की तुमच्या त्या संदर्भात व्हिडिओ चालतील. यानंतर पुढचा चॅनेल येतो सावित्री पवार ब्युटी. ताई ठीक आहे, तुम्ही चॅनेल 2 वर्षापूर्वी चालू केलाय आणि काय असं नको ना ताई, कसा चॅनेल चालेल बघा बरं. एक तर तुम्ही व्हिडिओ पण टाकले नाहीत, त्यामुळे प्लीज ताई जर तुम्हाला चॅनेल चालू करायचं असेल ना तर तो चॅनेल तिथेच राहू द्या आणि तुम्ही दुसऱ्यांदा नवीन चॅनेल चालू करा, कारण 3 ते 4च व्हिडिओ आहेत, असं नाही ना करून चालत. यानंतरचा चॅनेल आहे इझी होम कुकिंग. ताई छान आहे, फक्त डिस्क्रिप्शन बॉक्स तुमचा खाली आहे, चॅनेलबद्दल माहिती द्या, कारण चॅनेल मॉनिटाईज होताना हे सगळं चेक केलं जातं. तुम्ही एका वर्षापूर्वी चॅनेल खोललेलं आहे, ठीक आहे ताई, पण एक सांगू का, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू टाकलेले नाही ताई, थोडंसं सिरियस व्हा आणि असं नाही ना चालत 2 आठवड्यांनी 3 आठवड्यांनी, कारण एक दिवस आड करून तरी व्हिडिओ येऊ द्या ताई प्लीज. त्यानंतरचा चॅनेल आहे स्टडी विथ मी. ठीक आहे ताई, चांगला आहे, तुम्ही म्हणजे मुलांचं अभ्यासाचं सांगताय, पण ताई एक तुम्हाला सांगू का, तुम्ही यूट्यूबमध्ये आलाय ना, एक तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही काय काय विषय मांडणार आहेत ना ते व्यवस्थित लिहा, ते लोकांना समजण्यासाठी नाही, यूट्यूबला समजण्यासाठी, कारण त्याप्रमाणे यूट्यूब तुमचा चॅनल पुढे पाठवू शकतं. आणि लॉंग व्हिडिओ बनवले तर बरं होईल, कारण तुमचं हँडरायटिंग पण छान आहे, म्हणजे तुम्ही व्यवस्थित असं शिकवू शकता, लॉंग व्हिडिओ म्हणजे व्यवस्थित एक्सप्लेन करू शकता, पण शॉर्ट्स व्हिडिओमध्ये नाही. त्यामुळे प्लीज ताई, आहे चॅनल चालण्यासारखं आहे. नंतर पुढचा चॅनल येतो घरचा आचारी. ताई मला एक सांगा, एका वर्षापूर्वी तुम्ही चॅनल खोललाय, मग व्हिडिओ कंटिन्यू का टाकले नाहीत? किती गॅप आहे, एका महिन्याचा 2 महिन्याचा? नाही ना ताई असं चालत तुम्हाला, आणि तुमच्या व्हिडिओना रिस्पॉन्स पण होता, पण तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ टाकले नाहीत. नाही ताई असं नाही चालत यूट्यूबमध्ये, तुम्हाला सिरियस होऊन काम करावं लागेल, पर्याय नाही. ठीक आहे, आता जरी टाकले नसतील तर प्लीज ताई आता तरी कंटिन्यू टाका आणि वेळ नाही असं म्हणू नका. बघा आपल्याला यूट्यूबमध्ये यायचं आहे, सक्सेस व्हायचं आहे, तर या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. नंतर सोनाली म्हणून एक ताई आहे. ताई मी तुमचे व्हिडिओ बघते आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्टेप फॉलो करते. ताई खरंच आभारी आहे आणि होईल सक्सेस, नका टेन्शन घेऊ. ठीक आहे, तुमची सुरुवात आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्स हे सगळं सगळं छान आहे ताई. आणि प्लीज ताई फक्त व्हिडिओमध्ये गॅप देऊ नका, व्यवस्थित व्हिडिओ टाका. मी केला चेक आत्ता तुमचा व्हिडिओ चॅनेल, सॉरी, चॅनेल आहे रेड चिली रेसिपी. ताई, तुम्ही चॅनेल ठीक आहे 4 वर्षापूर्वी खोललेलं आहे, जुन्या चॅनेलवर काम करताय. ताई, तुमचं डिस्क्रिप्शन म्हणजे व्हिडिओचं डिस्क्रिप्शन खूप छान आहे, थंबनेल तुम्ही खूप छान देताय, काही प्रॉब्लेम नाही आहे आणि तुम्हाला ताई व्ह्यूज पण यायला लागलेले आहेत. ठीक आहे, पहिला तुम्ही खूप म्हणजे खूप गॅप ठेवलेला आहे ताई, प्लीज गॅप फक्त ठेवू नका, कारण तुम्हाला रिस्पॉन्स चांगला मिळतोय. पण बघा ना, तुम्ही दुसऱ्या महिन्यात 3च व्हिडिओ टाकले, चौथ्या महिन्यात 4च टाकलेत, पाचव्या महिन्यात 4च, सहाव्या महिन्यात, असं नाही ना ताई करून चालेल. एवढा छान कंटेंट आणि एवढं तुम्ही आता तुम्हाला तर माहीत आहे व्हिडिओ एडिटिंगला किती वेळ लागतो, मग थोडंसं ताई थोडंसं स्ट्रगल करा, पर्याय नाही, तुम्ही सक्सेस होऊ शकता, कारण छान आहे तुम्हाला एक्सपिरियन्स. त्यानंतर डिजिटल मराठी ॲबॅकस वैदिक मॅथ्स हा चॅनेल आहे. यांचा चॅनल 3 वर्षापूर्वीचा आहे आणि त्यांना सबस्क्रायबरसुद्धा छान आहेत, व्ह्यूजसुद्धा छान येत आहेत, तरीसुद्धा यांनी काम केलेलं नाही. खूप म्हणजे खूप गॅप दिलेला आहे ताई, सॉरी पण नाही तुमचा चॅनल सक्सेस होणार. आत्ता हा व्हिडिओ तुम्ही इथेच थांबवा, मला तर असं वाटतंय. यानंतर विदर्भ किचन, त्या ताईंची कमेंट होती, ताई छान चाललंय चॅनल, काही प्रॉब्लेम नाही आहे, ठीक आहे, एक दिवस आड करून टाकताय चालेल, काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण व्यवस्थित आहे. थोडंसं ठीक आहे, व्हिडिओ सुरुवातीला नसतात पण येतील ताई, नका टेन्शन घेऊ. सारिका म्हणून ताईंची कमेंट आहे, आत्ताशी सुरुवात आहे ताई, प्लीज व्हिडिओ येऊ द्या, त्याशिवाय कळणार नाही तुमच्या चॅनलमध्ये काय प्रॉब्लेम आहे ते. यानंतरचा चॅनल आहे मेघा रंगोली. खूप छान ताई डिझाईन काढलेले आहेत, छान आहे डिझाईन, काही प्रॉब्लेम नाही आणि तुम्हाला सबस्क्रायबर पण चांगले आहेत. फक्त ठीक आहे आता तुमचा चॅनलला व्ह्यूज कमी आहेत का, पण ताई रांगोळी शिकवण्याची तुमची पद्धत खूप छान आहे. कसं झालंय रांगोळीचे चॅनल काय होतं, ज्यावेळेला आपल्याला घरी कोणता तरी सण येतो त्याच वेळेला बघितले जातात. पण ताई नका डिमोटिवेट होऊ, कळतंय मला की व्ह्यूज कमी आहेत, पण तुमच्या म्हणजे रांगोळी खूप छान आहेत. त्याच्यासोबत ताई अजून तुम्ही काही चांगल्या गोष्टी सांगू शकत असला तर सांगा, का तर आपले म्हणजे सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर टिकून राहिले पाहिजेत. यानंतर मनीषा कदम ताईंचा चॅनल आहे. ताई तुम्ही जे हे टाकलेलं आहे त्याला सॉन्ग असेल तर नाही सक्सेस होणार आणि 4च व्हिडिओ टाकलेत असं नाही ना करून चालत ताई. यानंतर मीनाक्षी चव्हाण ताईंचा चॅनल आहे, सबस्क्रायबर चांगले आहेत, त्यांचं मत आहे चॅनल मॉनिटाईज नाही झाला. ताई तुम्ही शॉर्ट्स व्ह्यूज एवढ्या टाकल्यात आणि छान आहे, गावाकडचं रानातलं सगळं काम केलेलं दाखवलंय. ताई हे जर तुम्ही लॉंग व्हिडिओमध्ये टाकलं असतं तर तुम्हाला रिस्पॉन्स चांगला आला असता. काय झालंय तुम्हाला माहिती आहे, शॉर्ट्स व्हिडिओला आपल्याला 3 महिन्यात 10 मिलियन व्ह्यूज लागतात. त्या जर जेव्हा तुमच्या होतील त्याच वेळेला तुमचा चॅनल मॉनिटाईज होईल, तोपर्यंत होणार नाही. सबस्क्रायबर पूर्ण होऊन चालत नाही ना ताई, हे 10 मिलियन व्ह्यूज सुद्धा कंप्लीट झाल्या पाहिजे. तुमचे व्ह्यूज किती झालेत त्या सांगा, मग पुढे बघू आपण. यानंतर स्वरा बामणे या ताईंचा चॅनल आहे. ताई शॉर्ट्स व्हिडिओज तुम्ही जास्त टाकलेत आणि तुम्हाला तर माहिती आहे शॉर्ट्स व्हिडिओचं काय आहे, 10 मिलियन, त्यामुळे प्लीज ताई विचार करा. दी बिंदास सिद्धी असं चॅनेलचं नाव आहे. तुम्ही मला एक सांगा, किती म्हणजे गॅप दिलाय आणि 1 आणि 2 मिनिटाचे व्हिडिओ नाहीत ना चालत. प्लीज तुम्ही यूट्यूबसाठी व्हिडिओ किती मिनिटाचे टाकले पाहिजेत आणि कसे पाहिजेत हे प्लीज जरा चेक करा दुसऱ्यांचे किंवा माझेसुद्धा चेक करू शकता आणि त्याप्रमाणे व्हिडिओ टाका. असं करून नाही ना चालत. त्यानंतर शार्वित ताईंची कमेंट आहे की कॉपीराईट क्लेम आलेला आहे तर पुढे काही प्रॉब्लेम येईल का? हो येईल, चॅनेल मॉनिटाईज नाही होणार. त्यामुळं तुम्ही काय, ज्यांना कॉपीराईट आलेला आहे त्यांनी काय करायचं, क्रोमवर जाऊन youtube.com open करायचा. ते पेज ओपन केल्यानंतर तिथं तुम्हाला नोटिफिकेशन आलेलं असतं की तुमचा कंटेंटमध्ये जायचं आणि व्हिडिओवर क्लिक करायचं. तिथं नोटिफिकेशन आलेलं असतं कोणत्या व्हिडिओला कॉपीराईट आहे, तेवढं सिलेक्ट करायचं आणि तेवढं कॉपीराईट तुम्हाला तिथलं सॉन्ग म्यूट करता येतं. आहे ऑप्शन, काही घाबरायचं काम नाही आहे. फक्त तुम्ही तिथं जावा आणि व्यवस्थित चेक करा. ठीक आहे. या व्हिडिओ हा YouTube channel checking या व्हिडिओच्या खाली ज्या कमेंट दिलेल्या तेवढ्या सगळ्यांचे चॅनेल चेक केलेले आहेत. हा डायनॅमिक मराठी चॅनेल आहे. मला एक सांगायचं आहे, ठीक आहे, तुम्ही 8 दिवसापूर्वी चॅनेल खोललेला आहे तरीसुद्धा तुम्हाला खूप छान असे म्हणजे व्ह्यूज आलेले आहेत. पण मला एक सांगायचं आहे, तुम्ही ज्या व्हिडिओ टाकले
अहिल्यानगर येथे सुरू असलेल्या 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत
जो आवाज वापरलेला आहे तो सगळा तुमचा आहे ना. काय होईल सांगू का, जर तुम्ही दुसऱ्यांचा कॉपी केला असेल तर रियूज कंटेंट येऊ शकतो. त्यामुळे प्लीज तुम्ही तुमचा आवाज चेक करा, व्हिडिओ व्यवस्थित चेक करा, कारण तुम्ही दुसऱ्यांचा कंटेंट वापरताय. त्यामुळे प्लीज सगळं व्यवस्थित चेक करून पुढे या. आवाज जर तुमचा असेल ना तर काही प्रॉब्लेम येणार नाही, म्हणजे दुसरे हे असतील तर, कारण पुढे जाऊन चॅनल मॉनिटाईजला प्रॉब्लेम यायला नको. आणि प्लीज कमीत कमी 4 मिनिटाचे तरी व्हिडिओ टाका ना, कारण काय होणार मग तुमचं वॉच टाईम पुढे जाऊन वाढणार नाही. त्यामुळे प्लीज ही सुद्धा काळजी घ्या. व्हिडिओ चेकिंगचं काम आज इथेच थांबवते. राहिलेले व्हिडिओ चेकिंग म्हणजे कोणाचे अजून करायचे असतील ते पुढच्या कमेंटमध्ये, या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओ त्या संदर्भात घेऊन येईन. आणि प्लीज ज्यांना सांगितलेत ना त्यांनी प्लीज सिरियस व्हा आणि काम करा, तरच तुम्ही यूट्यूबमध्ये सक्सेस होऊ शकता.